हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं काय चहा पाणी अजून झालं नाही, चहा पाणी करायचं आहे. कारण की आता पिंकी पण चहा बनवते. मायरो गेले बिस्किट पुडा आणाय. मायरो म्हणली मला चहा संग बिस्किट खायचं आहे. तर काल भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगतो, तिकडं मित्र आज म्हणजे काल तुम्हाला सांगतो घरीच डायरेक्ट तिकडं मंदिरात झोपलो होतो निवांत, कारण की भरपूर असं गरम पण होतं आहे म्हणल्यानंतर तिकडंच होतो. तर मायरो परत त्याला आल्यावर 5-5:30ला म्हणले पप्पा मला हॉर्लिक्स खायचं आहे. तर हॉर्लिक्स भाऊ बहिणीनं ती आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलतो तेव्हा ते मायरोला दिलं डॉक्टरांनी, कारण की मायरोनं त्यांच्यापाशी बघितलं म्हणले हॉर्लिक्स आहे ना, तर डॉक्टरांनी दिलं हॉर्लिक्स तिला मायरोला. म्हणल्यानंतर पाण्यात खात होती मायरो तिथं आपली पायऱ्यावर बसून. तर म्हणले पप्पा मला दूधच पाहिजे, दूधच पाहिजे. तर भाऊ बहिणीनं तसंच गेलो मग निमगावला. मग निमगावला गेलो, तिला दुधाचा पुडा घेतला एक भाऊ बहिणीनं. मग घरातला किराणा पण थोडासा संपला होता म्हणल्यानंतर किराणा पण आणला आणि माळवंही पण तुम्हाला सांगतो नव्हतं म्हणल्यानंतर माळवंही घेऊन आलो बघा. टोमॅटो आणला, परत त्याला कांदा आणलं, वांगी आणली, मटकी आणली ओली, वाटाणा, जे आपल्याला लागतंय ते मग मित्रांनो घेऊन आलो, कोथमीर. तर तिथं निमगावमध्ये मंडई बसती म्हणल्यानंतर आलतो घेऊन, कारण की म्हणलं आता लागणार तर आहेच आपल्याला, नुसते आपण डाळी डुळी तरी खाऊ शकतोय का, माळवं टाळवं पण लागतंय, ताज्या भाजीपाला. तर मेथीची भाजी काय मिळली नाही मित्रांनो. भरपूर असं मित्रांनो तुम्हाला सांगतो डोक्यात नुसतं गुंगुंग करताय, पण काय कोणाला बोलता आणि काय करता सांगा. कारण की एकदा आपली घसरती पायरी लागली की घसरतच असतं मित्रांनो. त्यामुळं का नाही चांगली वेळ असते त्यावेळेस समधी चांगली असतात, वाईट वेळ आल्यावर समधी साथ सोडून देतात. सोडा नका, त्याचा विषय नाही काय. काल पण तुम्हाला सांगतो निवांत काय तर येऊन परत त्याला बेडवर आपलं बसलो, कोणाला एक नाही दोन नाही, जे जे त्याचे चाललं होतं. कारण की आता मी काय केलं मित्रांनो की घाण ठेवलेलं होतं ना सोनं बहिणीचं, म्हणल्यानंतर मग ती तर तिला तर सोडवून देणं गरजेचं आहे का नाही, कारण की भरपूर दिवस पण झालं त्याला, तर ती तर आपण सोडवून देणारच आहे त्यांना. तिला म्हणलं काही करून मी देतो, कारण की ती काल आलती म्हणले म्हणले काय लावली पैसे सोय, तर मी म्हणलं हो का आता सध्या तर नाही तर म्हणलं, तर माझ्यापाशी आलं की मी देईन बाबा सोडवून तुला, कारण की तुझं पण काय मी हिसकावून हिरावून नाही घेतलेलं, तुझ्यापाशी पोच आहे, पावते आहे, समजा आहे.
म्हणल्यानंतर म्हणलं देतो. आणि आपण काय कोणाचा मित्रांनो एक द्यायचं असं नाही, अशी आपल्याकडे भाषा नाही. आपल्याला द्यायचं आजचं उद्या होईल, पण समध्यांचं देऊन टाकायचं आपलं. मग कसं का असं आपण तिथं चटणी मिठाबरोबर भाकर खाऊन दे. मग कालच्यामुळं मित्रांनो, मग कालपासून तर माझा व्हिडिओ नाही, म्हणजे 2 दिवस झाला तर मी व्हिडिओ काय भावा बहिणीनं काढणार, कारण की टेन्शन असं आहे की तुम्हाला सांगतो, एकतर आता राहिला विषय तुम्हाला सांगतो आता गाडीचा, तर त्या गाडीचा विषय तर सारखाच मित्रांनो पुढे येतोय. गाडी माझ्या नावावर आहे. मग माझ्या नावावर आहे म्हणल्यानंतर मित्रांनो मी काय केलं, 1 तारखेला बाबा संध्याकाळी तुम्हाला सांगतो 8:30 8:45 म्हणजे 9:15च्या आसपास लावला बारक्या भावाला फोन. हप्त्याचं काय हप्ता नव्हता ना जमा झाला अकाउंटवर, मग मी लावला फोन. तर मित्रांनो 2 झालं, 3 झालं, 4 झालं फोन, तर माझा नंबर काय केला आहे भावाने ब्लॉकमध्ये टाकला. मग ब्लॉकमध्ये टाकल्यानंतर मग मी केला फोन आमच्या बारक्या बहिणीला. मग बारकी बहीण काय म्हणली, अजून नाही होय हप्ता जमा केला. म्हणलं तू त्या दिवशी लय बोलत होती म्हणलं मला, मग आता कुठं आहे ते विचार त्याला, आणि म्हणलं हप्ता लाव भरायला. मग हप्ता भरायला लावला म्हणल्यावर तुम्हाला सांगतो परत त्याला नंबर ह्याने माझा ब्लॉकमध्ये टाकलाय. मग म्हणजे आपण सर्वांसाठी करतोय म्हणजे आपणच चुकी आहे म्हणावं लागेल मित्रांनो, कारण की आपलं मनच हळवं आहे ना. कारण की आपण त्याच जर वेळेस विचार केला असता की आपण न काढून द्यायला आमकं न करायला, पण ती कधी आपल्याला जमलं नाही हो. आपण सर्वांसाठी मोकळेपणाने करतोय, पण माणूस काय करतोय आपल्यालाच गद्दार निघतोय. आणि आपण मनापासून खरा जीव लावतो, पण त्या संधी गद्दारीच आहे मित्रांनो. काय करायचं आता सांगा तुम्ही. आता तुम्हाला सांगतो परत त्याला काय म्हणला भाऊ की तुला नुसतं मी गाडीवर बसलो की तुझी नुसती जलनच होती या. म्हणजे त्याला जी नवी गाडी मी घेऊन दिलेली आहे मित्रांनो, तिच्यावर तो बसल्यानंतर माझी जलन होती या. बघा एवढी जर मला जलन होत असती, परत त्याला मला बघवत नसतं, तर मी माझ्या नाव गाडी घेऊन त्याला दिली असती का? बरं राहिला विषय, माझी जलन पण होती, पण मी जाऊन समजा तिच्या सर्व्हिसिंग ही करून तुला कशी काय गाडी दिली, ही तर मुद्द्याची गोष्ट आहे का नाही. तिथं नेऊन शोरूमला तुम्हाला सांगतो समजा जिथल्या तिथं पासिंग बिशिंग करून त्याच्या ताब्यात गाडी दिली. हां, परत त्याला काय म्हणते ती, तू तुझ्या गाडीला तू त्याला हात तरी लावून दिला का? त्या गाडीचा पाडून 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 आपटून खिळखिळ्या करून टाकला. काय लोकांची गाडी याला शिकाय देत होते काय माणसं? याला नीटनेटकी सायकल चालवा येत नव्हती. ते तुम्हाला सांगतो त्या गाडीचा पार माझ्या खिळखिळ्या केला, वायरिंग तोडलं, एक करून टाकलं. हरण्या जोड कसली भारी होती ती सुद्धा तुम्हाला सांगतो सोडवून टाकलं. कुपडी समधी खडखड खडखड हालायला लागली. हां, मग ती का लगेच शिकला का दुसऱ्याने कोणी गाडी दिली तिच्यावर शिकला ना. पण माणसाचं जिबीला कुठं हाड आहे काय तेव्हा? आणि परत नाहीचं नवं करायचं, नाहीचं नवं असं करायचं की आपण त्यांच्या दारातलं कुत्रा आहे ह्याच पद्धतीनं. तर असू द्या, आपलं बी होईलच की आज आज ना उद्या तर मी तर काय नाही काय तर आपलं पण लागल की रुमकीला नेट लागल. कारण की आपण आता परपंचात येडबाडलो गेलोय म्हणल्यानंतर कसं आहे मित्रांनो, आपल्याला पण कोणाशी विवाद करायचा नाही किंवा काय नाही. आणि राहिला विषय त्या गाडीचा, तर ते म्हणतात तू गाडी ती घे आणि जुनी गाडी त्याला दे. तर मला काय माझी गाडी पण ना मला नवीन नको, पण ती माझी गाडी तुम्हाला सांगतो 200 रुपयात किती बी फिरते या. आणि ती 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 आता नऊ म्हणल्यानंतर तिला इंजिन रोळस्तोवर तर आवरेज पडणार नाही. त्याच्यामुळं आपलं माझं जुनं ती सोनं आहे आणि माझी कलावली तरी 2-4 5-4 किलोमीटर जाते मित्रांनो. त्याच्यामुळं आणि तिनं काय आपल्याला केलंच नाही तर तुम्हाला सांगतो तिला कशामुळं ही करायची, तिलाच आपलं 10-5 हजार खर्च करायचा आणि बनवून मस्त म्हणजे टाकाटक करायची. तिला काय इंजिन तर मस्त मध्ये आहे तिचं, टायरा फिरा टाकून मस्त मध्ये तुम्हाला सांगतो समजा ती नट बोल्ट आवळून घ्यायची. कशाला लय डोकं लावायचं आहे आपण तरी. आले बघा मायरो बिस्किट पुढे घेऊन.
तिथंच बसली आहे, त्यांना म्हणते तुमच्या दुकानातलं सगळं पैसे मागितले आहे आमच्या पप्पांनी मम्मी. तिला म्हणाय आपण म्हणलं नाही सगळ्या पैशाचं बिस्किट पुडा, तर ती म्हणते सगळं पैसे मागितले तुमच्या दुकानातलं.
कशाला? हा. हा.
तिथं बसली आहे.
बघा मायरू गेली दुकानला बिस्किट पुडा आणायला आणि तिथं जाऊन म्हणते की समजाच पैसे मागितले आहे पप्पाने आणि मम्मीने तुमच्या दुकानातलं. मग किती दिलं मायरो? बघा बघा मायरो.
म्हणजे त्याचं वेगळंच आणि या लेकराचं वेगळं.
मग काय तर मस्त मध्ये जा आंघोळ बिंघोळ करा आता मायरो. चहा झालाय, चहा प्यायला या मित्रांनो सर्वजण. बसलं का मग? काय
म्हणून चहा प्या.
लाईन लाईन का. तर कसं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं तुमच्या राजूभाऊचं काय व्हिडिओ काय रेग्युलर प्रमाणे येत नाही तर, कारण की माझ्या जे चाललंय डोक्यात ते मित्रांनो मी कोणालाच काय बोलत नाही. आणि कारण की आपण मी किती काय करतोय, जाऊ दे मरू द्या, बसा गप बसा गप, पण गप बसायच्या तयारीत तरी पाहिजे की माणसं. हा माझी तर तुम्हाला सांगतो डांगवी तर फार पिटले तर पाहिजेच की.
चहा पिणार आहे का हॉर्लिक्स प्यायचं?
नेमकं आम्ही काय केलंय कोणाचं तीच काय बिघडलंय तीच कळणार बघा. आणि मला तर मित्रांनो असं आहे बरं का, आपलं तर लय मीठ माजुरी आहे बघा. माझं तर तसलंच झालं या. आपण हसून खेळून समध्यांसमोर प्रेमाने वागतो, परत मनात कुठला राग रोष ठेवत नाही, खुल्या मनाने आपलं समजा असतं. पण आपल्याला माणूस काय करतंय सारखं त्याचंच खरं आपलं खोटं.
चहा प्या.
तर असू द्या मित्रांनो, काय नाही कोणाला बोलायचं. तर चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.